विद्यार्थी मित्र हो, आज आपण गोविंदाग्रज यांच्या प्रेम आणि मरण या कादंबरीचा रसास्वाद घेणार आहोत. ही गोविंदाग्रजांची अतिशय प्रसिद्ध अशी गाजलेली कविता आहे. या कवितेमध्ये कवी आकाशातील तळपत्या विजेचं एका महावृक्षाला मिठी घालणं किती भयानक होऊ शकतं याची कल्पना कवीने या कवितेमधून केलेली आहे. कवी असं म्हणतो की महाकाय वृक्ष जेव्हा आकाशात तळपणाऱ्या कडाडणाऱ्या विजेवरती जेव्हा फिदा होतो, जेव्हा तिच्या मिलनाची अपेक्षा करतो, तेव्हा त्यातून काय साध्य होणार आहे हे सगळ्यांनाच याची कल्पना आहे. ज्या दोन गोष्टी भिन्न आहेत, ज्या कधीही एकरूप होऊ शकत नाही, परंतु प्रेमामध्ये माणूस इतका आंधळा होतो की माणसाला चांगल्या वाईटाचं किंवा नफ्या तोट्याचं फायद्याचं काहीही कळत नसतं. आणि म्हणूनच प्रेम आणि मरण या दोन घटकांमध्ये अतिशय सुंदर ताळमेळ कवी गोविंदाग्रजांनी या कवितेच्या निमित्तानं दाखवून दिलेला आहे. महाकाय वृक्ष हे एक प्रतिकात्मक असलं तरी वीज ही देखील एक प्रतिकात्मक, जिथे दोन घटक एकत्र येऊ शकत नाही, परंतु त्यावरती निस्सीम प्रेम करणारा माणूस मात्र या शक्य अशक्यतेच्या गोष्टीवर विचार करत नाही आणि शेवट जो ठरलेला असतो तोच होतो. म्हणून कविता समजून घेतल्यानंतर आपल्या हे अधिक ठळक लक्षात येईल. कवितेचे नाव आहे प्रेम आणि मरण.
जगी सांगतात प्रीत पतंगाची खरी, झड घालून प्राण देतो दीपकाच्या वरी. श्री होनाजी बाळ यांचे या ओळीनं या कवितेची सुरुवात होते. जगी सांगतात प्रीत पतंगाची खरी, झड घालून प्राण देतो दीपकाच्या वरी. म्हणजे जे उडणारा पतंग असतो, जी पाकळी असते दिव्याभोवती उडणारी, तिचं प्रेम त्या उजेडावरती आहे, त्या दिव्याच्या वातीवरती आहे. परंतु तो जेव्हा त्या वातीला भेटायला जातो तेव्हा मात्र त्याला त्याचं आयुष्य गमवावं लागतं, त्याचा जीव गमवावा लागतो. अशाच पद्धतीची प्रेम आणि मरण एका महाकाय वृक्षाने आकाशातील तळपणाऱ्या, लकाकणाऱ्या, कडाडणाऱ्या विजेवरती प्रेम करणं हे किती भयंकर आहे आणि त्याचा शेवट कसा होतो हे दाखवण्याचा कवीचा हा अतिशय सुंदर विचार आहे. कविता अशी आहे. कुठल्याशा जागी देख मैदान मोकळे एक पसरले. कुठल्याशा जागी देख मैदान मोकळे एक पसरले, वृक्ष थोर एकच त्यात, वृक्ष थोर एकच त्यात, वाढला पुऱ्या जोमात सारखा. चहूकडेच त्याच्या भोवते गुडघाभर सारे जगते तेथले, झुडपेच खुरट इवलाली, मातीत पसरल्या वेली माजती, रोज ती कैक उपजती आणखी मरती, नाही त्या गणती दादही अशांची नव्हती त्या प्रती. एक सुंदर असा एक वृक्ष, महाकाय वृक्ष एका मोकळ्या मैदानामध्ये पसरलेला आहे आणि एकमेव थोर वृक्ष असल्यामुळे अख्खा तो जोमात वाढतो आहे आणि त्याच्या भोवतालचं जग अक्षरशः त्याला शून्य वाटायला लागतं. बाकीचे झाडे झुडपे, इवलाली खुरटे रोपटे मात्र त्याला त्याच्या खीच गणतीत नाही. अनेक वेली त्या मातीमध्ये पसरलेल्या आहेत, परंतु त्या कित्येक येतात जातात त्याची गणती देखील या वृक्षाला नाही. कुठल्याशा जागी देख मैदान मोकळे एक पसरले, वृक्ष थोर एकच त्यात वाढला पुऱ्या जोमात सारखा. चौकडेच त्याच्या भोवते गुडघाभर सारे जगते तेथले, झुडपेच खुरट इवलाली, मातीत पसरल्या वेली माजती, रोज ती कैक उपजती आणखी मरती, नाही त्या गणती दादही अशांची नव्हती त्या प्रती.
त्यासाठी मैदानात किती वेली तळमळतात सारख्या. त्यासाठी मैदानात किती वेली तळमळतात सारख्या, परिकर्माचे विधान काहीतरी असते आन चहूकडे. कोणत्या मुहूर्तावरती मेघात वीज लखलखती नाचली, त्या क्षणी त्याची या मणी तरंगती झणी, गोड तरी जहरी प्रीतीच्या नवतर लहरी न कळता. अशा एका मैदानामध्ये उंच महाकाय वाढलेल्या वृक्षाला एक निमित्त साधतं आणि ते निमित्त असं की कितीतरी वेली त्याला भेटण्यासाठी, त्याच्या प्रेमात पडण्यासाठी, त्याच्या सहवासात राहण्यासाठी तळमळतात, परंतु तो मात्र त्यांना दादही देत नाही, त्यांच्याकडे बघतही नाही. परंतु कुठेतरी चुकून आकाशामध्ये एक वीज तळपते आणि त्या लखलखत्या विजेला पाहून त्याच क्षणामध्ये वृक्ष त्या विजेच्या प्रेमात पडतो. त्या क्षणी त्याची या मणी तरंगती झणी, गोड तरी जहरी प्रीतीच्या नवतर लहरी न कळता, तो ठसा मनावर ठसला, तो घाव जिव्हारी बसला प्रीतीचा. विजेचं तळपणं, विजेचं नाचणं, तिचं कडाडणं या महाकाय वृक्षाला जणू मोहून टाकलेलं आहे. अशा पद्धतीनं त्याच्यावरती मोहिनी या विजेने टाकलेली आहे. तो ठसा मनावर ठसला, तो घाव जिव्हारी बसला प्रीतीचा, वेड पुरे लावी त्याला गगनातील चंचल बाला त्यावरी, जाती धर्म त्याचा सुटला, सबंध जगाशी तुटला त्यापुढे, अशाही कोठली काही राहिले नाही, सारखा जाळी ध्यास त्यास तिन्ही काळी एक तो. एकदा माणूस प्रेमामध्ये पडला किंवा एकदा प्रेमाच्या तो अधीन गेला तर तो संपूर्ण जग विसरतो, हे एक शाश्वत सत्य आहे. तो त्याचा सर्व जातीधर्म विसरतो. आपण काय आहोत, आपल्याला काय करायचं आहे, आपलं प्रेम हे यशस्वी होईल का, आपल्याला ते साध्य करता येईल का, हे कुठलंही काहीही स्वैरसुतक संबंध माणूस त्या प्रेमामध्ये विसरून जातो. तसं या वृक्षाचं देखील झालेलं आहे.
तो घाव जिव्हारी बसला प्रीतीचा, वेळ पुरे लावी त्याला, गगनातील चंचल बाला त्यावरी. जाती धर्म त्याचा सुटला, सबंध जगाशी तुटला त्यापुढे. आशाही कोठली काही राहिली नाही, सारखा जाळी ध्यास त्यास तिन्ही काळी एक तो. आणि एकाच ध्यासाने तो आता पछाडलेला आहे की काहीही करून आपल्याला त्या विजेला भेटायचं आहे, त्या विजेला आपल्या कवेत घ्यायचं आहे. मुसळधार पाऊस पडला तरी कधी टवटवी त्याला येईना. एक झुरलेपण ज्याला आपण म्हणतो, माणसाचं झुरणं प्रेमामध्ये एक आशावाद जेव्हा एखादी पूर्ण होत नाही तेव्हा त्याच्यामध्ये माणूस किती झुरतो आणि त्यामध्ये तो सारखं त्याचं आयुष्य हे पूर्ण जगाशी संबंध तोडून टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जे वर्तन दिसतं तसं वर्तन कवीने या वृक्षाच्या बाबतीत कल्पना केलेलं आहे. मुसळधार पाऊस पडला तरी कधी टवटवी त्याला येईना, जरी वारा करी थैमान तरी हलेन याचे पान एकही. जरी वारा करी थैमान तरी हलेन याचे पान एकही, कै कदा कळ्याही आल्या नच फुलल्या काही केल्या परी कधी. तो योग खरा हटयोग प्रीतीचा रोग लागला ज्याला, लागते जगावे त्याला हे असे. कवी असं म्हणतो की ज्या ज्या लोकांना या प्रीतीच्या रोगाने पछाडलेला आहे तो प्रीतीचा रोगच खरा हटयोग आहे. आणि ज्याला ज्याला हा प्रीतीचा रोग जडला तो त्याचं जगणं विसरून जातो, तो त्याचं देहभान हरपून जातो. आणि मरण आलं तरी बेहतर, परंतु मला माझ्या सखीशिवाय, माझ्या प्रेयसीशिवाय आता मी राहू शकत नाही, अशी एक त्याची भावना होते. तीच भावना या वृक्षाची देखील या आकाशातील विजेकडे पाहून झालेली आहे. मुसळधार पाऊस पडला तरी कधी टवटवी त्याला येईना, जरी वारा करी थैमान तरी हलेन याचे पान एकही, कै कदा कळ्याही आल्या नच फुलल्या काही केल्या परी कधी. तो योग खरा हट योग प्रीतीचा रोग लागला ज्याला, लागते जगावे त्याला हे असे. आणि मग लोकांना हे सगळं पाहून, त्या वृक्षांचं हे झुरणं पाहून कुणाला सहन होत नाही. कुणी त्याला सल्ले द्यायला लागतं, कुणी त्याच्या अवस्थेवर कणव दयामाया करायला लागतं, कुणी त्याच्याकडे बघून हसायला लागतं, कुणी त्याच्याकडे दुर्लक्ष करतं, कुणी त्याला निंदा नालस्ती करतं, परंतु या कुणाचीही भीड भाड तो वृक्ष ठेवत नाही. आणि आता जे होईल ते होईल, परंतु आपलं हे अधुरं स्वप्न आपल्याला पूर्ण केल्याशिवाय थांबायचं नाही, या एकाच ध्यासाने तो वृक्ष वेडा होऊन जातो. ही त्याची स्थिती पाहुणिया ती दीड भीतीची दुनिया बडबडे. ही त्याची स्थिती पाहुणिया ती दीड भीतीची दुनिया बडबडे. कुणी हसे कुणी करे कीव, तडपडे कुणाचा जीव त्यास्तव. कुणी दयाही त्यावर करती, स्वर्गस्थ देवमणी हसती त्याप्रती. निंदिती कुणी त्याप्रती नजर चुकविती, भीतीही कोणी जड जगास अवघड गोणी होईतो. आणि मग हे जग रहाटीचं ज्याला गाडं आपण म्हणतो, हे जगरहाटीचं गाडं जे सर्वसामान्य प्रेमात पडलेल्या आणि प्रेमात देहभान हरवलेल्या, समाजभान हरवलेल्या, व्यवहारशून्य झालेल्या माणसाची जी अवस्था होते तीच अवस्था या ठिकाणी या वृक्षाची झालेली आहे. उर्दू शाहीर गालिबच्या भाषेत सांगायचं झालं तर इश्कने निकम्मा कर दिया अशी अवस्था या वृक्षाची होते. आणि म्हणून कुणीतरी त्याच्यावरती हसतं, कुणी त्याची निंदा नालस्ती करतं, परंतु या कुणाचीही भीडभाड आता हा वृक्ष ठेवत नाही. इश्काचा जहरी प्याला नशिबाच्या ज्याचा आला हा असा, टोकावीन चालू मरणे ते त्याचे होते जगणे सारखे. हृदयाला फसवून हसणे जीवाला नकळत जगणे वरीवरी. पटतना जगी जगपणा त्याची या मना भाव त्या टाकी, दगडातून दगडाची बाकी राहतो. म्हणजे अतिशय टोकाची भूमिका ज्याला म्हणतात, ज्याला इश्काचा जहरी प्याला म्हणजे हा विष आहे हे माहीत आहे की यामुळे आपलं अस्तित्व शून्य आहे, आपण मरणार आहोत, आपला शेवट होणार आहे, तरी सुद्धा स्वतःला फसवून, स्वतःच्या हृदयाची समजूत घालून एका दगडासारखं आयुष्य जगून देखील तो त्या विजेवरती फिदा होतो. या परी तपश्चर्याती किती झाली न तिला गणती राहिली, इंद्राच्या इंद्रपदाला थरकाप सारखा सुटला भीतीने. आश्चर्य ऋषीगण दाटे ध्रुव बाळा मत्सर वाटे पाहुणी, तो स्वतः तपोदेवता काल संपता प्रकटली अंती, वर ब्रही झाली वदती त्याप्रती.
आणि त्याचं हे असं वेळ पाहून, त्याचा ध्येय पाहून, त्याची त्या विजयप्रती निष्ठा पाहून स्वर्गातील इंद्र देखील घाबरतो आणि प्रसन्न होऊन तुला काय वर पाहिजे ते माग असं त्याला विचारतो. तपफळास आले पाही, माग जे मनोगत काही यावरी, हो चिरंजीव लवलाही, कल्पवृक्ष दुसरा होई नंदनी. तुझ मिळेल पद भाग्याचे तरुवरा, तो वदे देवी सर्व दे, हीच एक दे, भेटवी मजला, जीवीच्या जीवाची बाला एकदा. म्हणजे किती माणूस या प्रेमामध्ये देहभान हरपतो, किती तो जग विसरून जातो, मरणाची पर्वा करत नाही, जीवाची पर्वा करत नाही. आणि या ठिकाणी देवानी प्रसन्न होऊन त्याला काही वर मागण्यास विचारले आहे. तुला चिरंजीव व्हायचं असेल तर तू आयुष्यभर चिरंजीव राहशील, तसाही तुला मी वर देतो, आशीर्वाद देतो. तुला कल्पवृक्ष व्हायचं असेल या जगात तर तेही तुला मी कल्पवृक्ष म्हणून तुला आशीर्वाद देतो. तू मागेल ते वर तुला मिळेल. परंतु देहभान विसरलेला आणि प्रेमात बुडालेला हा प्रेमी प्रियकर एकच मागणं मागतो, जो त्यासाठी तो अगदी सर्वस्व त्याने समर्पित केलेला आहे. तो वदे देवी सर्व दे, हेच एक दे, भेटवी मजला, जीवीच्या जीवाची बाला एकदा. काहीही करून मला तिला एकदा भेट घालून दे असं तो म्हणतो. सांगती हिताच्या गोष्टी देवांच्या 33 कोटी मगतया, ही भलती आशा बारे, सोडी तू वेड हे सारे घातके. स्पर्शासह मरणही आणि ती तुझ्या जीवाची राणी त्या क्षणी, ही अशी शुद्ध राक्षसी काय मागसी, माग तू काही लाभले कुणाला नाही जे कधी. तू असं काही माग की जे आजपर्यंत जगामध्ये कुणालाही मिळालेले नाही, परंतु ही वेडी आशा तू धरू नकोस, हे वेड तू सोडून दे, कारण ती आली म्हणजे स्वतः मृत्यू दूत आल्यासारखं आहे. आणि म्हणून ही तुझी राक्षसी मागणी तू सोडून दे. तू असा काही वर माग की जे आजपर्यंत कोणालाही मिळालेला नाही. तो हसे जरा उपहासे, मग सवेच वदला त्रासे त्याप्रती.
एवढं सगळं देवांनी समजावून सांगून देखील तो मनातल्या मनात त्रासतो आणि उपहासाने म्हणतो, निष्प्रेम चिरंजीवनते जगी दगडालाही मिळते. निष्प्रेम चिरंजीवनते जगी दगडालाही मिळते धिक तया. क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा मग पुढे. तो उपहासाने म्हणतो की मला तुम्ही चिरंजीवी म्हणून वर देसाल, मी चिरंजीव म्हणून आयुष्यभर जिवंत राहील, चिरंजीव राहील, परंतु अशा जगण्याला अर्थ काय? दगडही कित्येक शतक, कित्येक हजारो वर्ष तो या पृथ्वीवर राहतो, परंतु त्या दगडासारख्या जगण्याला काय अर्थ आहे? निष्प्रेम चिरंजीवनते जगी दगडालाही मिळते धिक तया. धिक्कार आहे अशा जगण्याचा आणि अशा चिरंजीवी वराचा. क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणांचा मग पुढे. प्रेमाचा एक क्षण देखील अतिशय महत्त्वाचा आहे आणि मग त्यानंतर मरण आलं तरी बेहतर, अशी अवस्था या वृक्षाची झालेली आहे. निग्रहे वदुनी शब्द हे अधिक आग्रहे जीव आवरणी ध्यानस्थ बसला फिरुणी वृक्ष तो. आणि त्याचा निग्रह पाहून, त्याचा आग्रह पाहून देवही हतबल होतात. तो निग्रह पाहून त्याचा निरुपाय सर्व देवांचा जाहला. मग त्याला भेटायला गगनातील चंचल बाला धाडिली. धावली वितावळ होत प्रीतीची जळती जोत त्याकडे. कडकडे त्यावरी पडे स्पर्श जो घडे वृक्ष उन्मळला दुभंगून खाली पडला त्या क्षणी. शेवटी आग्रहाने त्याच्या निग्रहापुढे, त्याच्या आग्रहापुढे, त्याच्या हट्टापुढे सर्व देवाधिकांना झुकावं लागतं आणि त्याची मागणी पूर्ण करावी लागते आणि आकाशातील विजेला त्याला भेटीसाठी पाठवावं लागतं. आणि पुढे काय व्हायचं ते होतं. गगनातील चंचल बाला धाडिली धावली वितावळी होत प्रीतीची जळती जोत त्याकडे. कडकडे त्यावरी पडे स्पर्श जो घडे. स्पर्श झाल्या झाल्याच वृक्ष उन्मळला दुभंगून खाली पडला त्या क्षणी आणि त्याचं मरण त्यांनी स्वतःहून त्याच्याकडे ओढून घेतलं. पुढे कवी असं म्हणतो, आता हे शेवटचं वाक्य फार महत्त्वाचं आहे. दुभंगून खाली पडला परी पडता पडता हसला एकदा. पहा, म्हणजे माणूस प्रेमामध्ये किती आकंठ बुडालेला असतो. मरण आलं तरी बेहतर, परंतु प्रेमाची पूर्ती झाली याचा आनंद त्याला अधिक आहे. दुभंगून खाली पडला परी पडता पडता हसला एकदा, हर्षाच्या येऊन लहरी फडफडून पाने सारी हसली, त्या सर्व कळ्याही फुलल्या, खुलल्या त्या कायम खुलल्या अजूनही. तो योग खरा हटयोग प्रीतीचा रोग लागला ज्याला लाभते मरणही त्याला. हे असे हा योग, हा प्रीतीचा रोग हटयोग ज्याला झाला त्या सर्वांनाच अशा पद्धतीचं मरणही स्वीकारावं लागतं, असा कवी म्हणतो. स्मरणार्थ तयाच्याही बोलाची रान पालवी, मराठी रसिकांसाठी गोविंदाग्रज पाठवी. अशा पद्धतीनं प्रेम आणि मरण ही गोविंदाग्रज यांची अतिशय सुंदर कविता या ठिकाणी आपण अभ्यासलेली आहे. धन्यवाद.